सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे नेते. आज त्यांच्याशी आपण थोडक्यात मेहकर नगर परिषद निवडणूक संदर्भात थोडक्यात चर्चा करणार आहोत. गिरधर पाटील, MAHARASHTRA TODAY न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता मेहकर नगर परिषदची निवडणूक आहे. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या पक्षाकडून काय तयारी आहे?
आज दोन हजार पंचवीस नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाच्या वतीने मेहकर नगर परिष परिषदेमध्ये आम्ही आमचे दहा अधिकृत उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमचा या ठिकाणी नाही. जर जनतेनं आमचे दाहीच्या दाही उमेदवार निवडून देऊन जर नगरपालिकेमध्ये पाठवले तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक जनतेकरता असा अजेंडा राहील की रस्ते, वीज, चोवीस तास पाणी आणि कर माफ, घरपट्टी माफ हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी जनतेला मी आवाहन करतो. जर आमचे दाहीच्या दाही नगरसेवक आपण त्या ठिकाणी निवडून दिले तर आम्ही हा वचननामा म्हणून तुम्हाला वचन देतो आणि मेहकर शहराचा चांगल्यापैकी विकास त्या ठिकाणी अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं त्या ठिकाणी करू. कारण आम्ही निधी आणण्याकरताही कोणत्याही परिस्थितीत नगरपालिकेला कमी पडू देणार नाही. त्यामुळं मी मेहकर शहरवासियांना विनंती करतो की आमचे राष्ट्रवादीचे दाहीच्या दाही उमेदवार आपण त्या ठिकाणी निवडून द्यावे, ही आग्रहाची विनंती मी या ठिकाणी करतो.
आता मेहकर शहराचा विकास जर बघितलं समजा मागच्या काळामध्ये कसं होता हे तुम्ही बोलणार.
काय झालं, मागच्या काळामध्ये जर विकास मेहकर नगरपालिकेचा त्या ठिकाणी पाहिला तर घाणीचं साम्राज्य मेहकर शहरामध्ये आहे. काही ठिकाणी अतिक्रमण काढलं, जे अतिक्रमणधारक होते ज्यांना त्या ठिकाणी गरज होती त्यांना गाळे देण्यात आले नाही. धनदांडग्या लोकांना त्या ठिकाणी गाळे देण्यात आले आणि जे गोरगरीब लोक होते त्यांचा संसार त्या ठिकाणी उघड्यावर पडला. जर माझी सत्ता, माझ्या पक्षाची सत्ता जर नगरपालिकेमध्ये आली तर जे लोक गोरगरीब लोक आहेत, ज्यांना गरज आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी परत आम्ही गाळे देण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि लोणार नगरवासियांना सुद्धा मी त्या ठिकाणी एक आवाहन करतो की जर हा नगराध्यक्ष त्या ठिकाणी आपण निवडून दिला तर आम्ही पक्षाकडून निधी आणून जनतेचा, शहराचा त्या ठिकाणी विकास चांगल्या प्रकारे करू, ही ग्वाही मी लोणारवासियांना सुद्धा या ठिकाणी देऊ इच्छितो.
यांनी त्यांची जी पक्षाची भूमिका आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मांडली, परंतु येणाऱ्या काळामध्ये काय होते हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. Maharashtra today news channel, Mehkar, Buldhana.